गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध अस्तित्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ जो आहे तो खूप सुंदर आहे, खूप छान आहे आणि तुम्हाला हा एकदाच करायचा आहे. तुम्ही ज्या वेळेस एका महिलेने जर घरात हा एकदा केला तर तुम्हाला कधीही दुसरा कुठलाही उपाय करण्याची गरज लागणार नाही, कारण हा उपाय इतका पॉवरफुल आणि इतका चांगला उपाय आहे. फक्त एकदा करा, कारण मी सुद्धा या उपायाला आजपासून सुरुवात केलेली आहे. आपल्याला हा उपाय वर्षातून एकदा, महिन्यातून एकदा असं काहीही करायचं नाही. आपल्या घरामध्ये जो आहे ना तो उपाय फक्त एकदाच करायचा आहे. ज्या वेळेस तुम्ही हा उपाय करचाल त्यावेळेस, हा मी म्हणणार नाही की तुम्ही आज केलात की तुम्हाला लगेच रिझल्ट येईल, पण तुम्हाला 8 दिवस, 4 दिवस, 10 दिवस, महिना, 1 महिना, 2 महिने, पण तुम्हाला एक असं पैशाचं गबाड मिळेल की एक असं तुम्हाला कुठून ना कुठून पैसा येत जाईल की तुम्ही त्याचा विचारसुद्धा केलेला नसेल. महिना 2 महिने जातील, पण तुम्हाला 100% सांगते, मी खात्री देऊन सांगते, या उपायाने खरंच तुम्हाला अचानक धनलाभ, जो म्हणजे रोजच्या रोज तुम्हाला कुठून ना कुठून पैसा येतच राहणार आहे. तर हा उपाय कसा करायचा हे मी तुम्हाला सांगते. तर आपण ज्यावेळेस कुठलीही पूजा करतो किंवा काही जे सत्यनारायण असेल किंवा देवपूजा असेल किंवा घरातील दुसरी कुठलीही ज्यावेळेस आपण पूजा करतो तर अगोदर काय करतो आपण, दिवा लावून घेतो. तर मी इथं दिवा लावून घेतलेला आहे, अष्टलक्ष्मी दिवा मला कंपल्सरी चालूच ठेवायचा आहे. त्याच्यानंतर आपण दिव्याची हळदी कुंकू लावून पूजा करून घेत आहोत आणि त्याच्यानंतर आपल्याला फुलाला गंध दिव्याला गंध अक्षदा फूल व्हायचं आहे. आणि ज्या वेळेस आपण दिवा लावतो, कुठलाही दिवा असू द्या, त्या दिव्यामध्ये दालचिनीची पावडर, तुम्ही दालचिनी घरी आणायची आहे आणि थोडीशी पावडर त्याची तुम्हाला बनवून ठेवायची आहे. तर दालचिनीची पावडर आणि थोडासा कापूर त्याच्यामध्ये आपल्याला चुरा घालायचा आहे, चुरा करून त्याच्यामध्ये घालायचा आहे. तर ह्याच्यामुळं लक्ष्मी जी आहे ती आपल्या घराकडे, आपल्या व्यवसायाकडे खेचली जाते. ते म्हणतात ना, एखाद्या माणसाच्या हातामध्ये खूप लक्ष्मी असते, त्याच्या हातामध्ये खूप पैसा असतो, त्याच्या हाताच्या रेषा खूप चांगले, तर त्याप्रमाणेच आपल्या हाताच्या रेषासुद्धा आपल्याला प्रबळ बनवायच्या आहेत, मजबूत बनवायचे आहेत. त्याच्यासाठी तुम्हाला हा उपाय नक्कीच करायचा आहे. आणि त्याच्यामुळं तुम्हाला दिव्यामध्ये कापूर आणि थोडीशी दालचिनीची पावडर नक्कीच टाकायची आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला एक लागणार आहे पितळेची डिश लागणार आहे किंवा परात, ताट काहीही चालेल, पण तुम्हाला पितळेचंच लागणार आहे. जास्तीत जास्त 60 ते 70 रुपयाला मिळेल तुमच्याकडे जर नसेल तर. आणि त्याच्यानंतर तुम्हाला लागणार आहे नारळ. नारळ त्या तांदळाच्या वरती बसल अशा हिशोबानं तुम्हाला ते नारळ आणायचं आहे. खालच्या साईडला थोडंसं बसण्यासारखं असावं, त्याचं बूड असं एकदम टोकदार निमुळतं नसावं, अशा प्रकारे तुम्हाला नारळ घेऊन यायचा आहे. आणि हा नारळ तुम्हाला शनिवारी आणायचा आहे, कारण रविवारी सकाळी लवकर आपल्याला ही पूजा करायची आहे. हा रविवार गेला तर चालतंय, पुढच्या रविवारी कुठल्याही रविवारपासून तुम्ही ही पूजा करू शकता, पण लवकर करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला लागणार आहेत 6 पंत्या लागणार आहेत, एकदम नवीन, सॉरी 7 पंत्या लागणार आहेत. 7 दिवस ही सेवा आपल्याला करायची आहे, तर तुम्हाला 7 पंत्या लागणार आहेत. आणि त्याच्यामध्ये 2 वातीची एक वात करून एक पंती घ्यायची आहे आपल्याला. त्याच्यामध्ये तूप टाकायचं आहे आणि आपल्याला लागणार आहेत 1 ग्लासभर तांदूळ. तुमची परात किंवा ताट पितळेचं जितकं मोठं असेल तितकेच तुम्हाला तांदूळ लागतील. त्याच्यानंतर 2 पान घ्यायचे आहेत, त्याला देठ असावेत अशा प्रकारे आपल्याला पानं घ्यायची आहेत. आणि आपल्याला आता 9 ग्रहाचे 9 धान्य घ्यायचे आहेत. तर हे धान्य आपल्याला जो आपण किराणा आणतो त्या किराणा दुकानामध्ये जर तुम्ही गेलात त्यांना सांगायचं आम्हाला 9 धान्य पाहिजे, तर 9 ग्रहाचे 9 धान्य तुम्हाला त्या दुकानामध्ये मिळून जातील. जर दुकानामध्ये नसतील आपल्या घरामध्ये हे धान्य असतातच. तर चंद्रासाठी जो चंद्र आहे तो चंद्र आपल्या कुंडलीतली मजबूत होण्यासाठी आपल्याला तांदूळ लागणार आहेत. मंगल ग्रह मजबूत होण्यासाठी आपल्याला मसूर लागणार आहे. बुध ग्रह मजबूत होण्यासाठी मूग आणि हिरवं धान्य लागतं, तर मूग आणि बाजरी लागणार आहे. त्याच्यानंतर गुरु मजबूत होण्यासाठी मका लागणार आहेत. शुक्रसाठी पांढरे तीळ लागणार आहेत आणि शनिदेवासाठी काळे उडीद लागणार आहेत. राहूसाठी आपल्याला हरभरा लागणार आहे. सूर्यदेवासाठी गहू लागणार आहेत आणि केतूसाठी काळे तीळ लागणार आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला 9 धान्य घ्यायचं आहे. तर तांदूळ आपण खाली टाकणार आहोत, वरती नाही, तर त्याच्यामुळं तुम्हाला इथं बाजरी घ्यायची आहे, एक्स्ट्रा बाजरी घ्यायची आहे. तांदूळ आपल्याला खाली टाकायचा आहे आणि ही धान्य जे आहे ते आपल्याला नारळामध्ये टाकायचं आहे. जर तुमच्याकडं साळी असतील तर तुम्ही साळसुद्धा घेऊ शकता. म्हणजे आपण ज्यावेळेस साळ पेरतो त्यावेळेस ती उगवते आणि त्याच्यामधून आपल्याला ते तांदूळ निघतात. तशी ते साळ असे ती माझ्याकडं नाही आहे म्हणून मी हे 9 धान्य घेतलेले आहेत.
तर सगळे धान्य तुम्ही सुद्धा बघू शकता. ज्यांना समजलं नसेल त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा, मी तुम्हाला सविस्तर माहिती सगळी सांगन. फोन करू नका, फक्त मेसेज करा, म्हणजे मी सगळी माहिती तुम्हाला त्याच्यामध्ये लिहून पाठवते. तर हे 9 धान्य आपल्याला घ्यायचे आहेत आणि जो आपण नारळ आणलेला आहे त्या नारळाला आपल्याला वरच्या साईडला चमच्यानं टोक करून घ्यायचा आहे. चमचा घ्या किंवा सुरी नका घेऊ, सुरी नाही घ्यायची नाही आहे आपल्याला, लोखंडाची वस्तू नाही कुठली घ्यायची. चमचा पण त्यातलाच मोडतो, पण घे आपल्याला थोडं बहुत तरी आता काढायला हे कठीण जाईल, त्याच्यामुळं आपल्याला चमचा एखाद्या वेळेस चालतो. किंवा दुसऱ्या वस्तूनं तुमच्याला कुठल्या निघत असेल तर तुम्ही त्याच्यातलं पाणी अर्धी वाटी तरी पाणी काढायचं आहे. आणि पंती जी आहे ती आपल्याला रोज एक पंती लावायची आहे, एकाच पंतीमध्ये रोज लावायचं नाही. रविवारी चालू केल्यानंतर आपल्याला शनिवारपर्यंत हा दिवा लावायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, पितळेची अगोदर ताट घेतले, ताटामध्ये तुम्हाला खालच्या साईडला असं एक टिकला द्यायचा आहे, थोडासा मोठा दिला तरीसुद्धा चालतो. एक टिकला द्यायचा आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. तर ज्यावेळेस तुम्ही ही सेवा करता त्यावेळेस तुम्हाला कळणार नाही की ही काय आहे, पण तुम्ही एकदा करून बघा. एकदा केल्यानंतर तुम्हाला बरोबर समजेल आणि घरामध्ये सुद्धा खूप छान वाटतं, खूप प्रसन्न वाटतं. घरामध्ये, आपल्या घरामध्ये किंवा आपल्या घराच्या बाहेर किंवा शेजारी इतकी शत्रू असतात आपल्यासाठी, कारण आपल्या तोंडावर गोड बोलतात आणि मागे आपली निंदा करतात किंवा आपलं चांगलं झालेलं तर त्यांना बरं वाटत नाही. तर अशा लोकांसाठी सुद्धा हा उपाय खूप चांगला आहे, कारण 7 दिवस हे आपल्या घरामध्ये राहणार आहे, त्यामुळे आपल्याला एकदम प्रसन्न वाटतं, कोणाकडेही लक्ष जात नाही आणि घरामध्ये खूप छान वातावरण आपल्या घरात असतं. तर बघा इथं असे आपल्याला पितळेच्या ताटाला अगोदर हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, टिकली द्यायची आहे अष्टगंधाची आणि त्याच्यानंतर हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला परत त्याच्यावर अक्षदा थोड्याशा घालायच्या आहेत. आपण तांदूळ तर घालणारच आहोत, पण थोड्या अक्षदा आपल्या टाकायचं आहे आणि त्याची ताटाची सुद्धा आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. दिव्याची झाली, ताटाची झाली. तर आता नारळाचं पाणी काढून आपल्याला घ्यायचं आहे. ते धान्य जे आहे नवग्रहाचं, ते जितकं धान्य उगवल त्याच्यावर तुम्हाला समजेल की तुमची किती प्रगती होणार आहे किंवा तुमच्यावर किती जळणारे लोक आहेत आणि तुमचं खरंच किती चांगलं होणार आहे, तुमच्या मागची इडापिडा सगळी दूर होणार आहे का नाही हे तुम्हाला 7व्या दिवशी नक्कीच समजणार आहे. आणि 7 दिवस त्याची पूजा कशी करायची ह्याचासुद्धा मी अगदी शॉर्ट तरी व्हिडिओ तुमच्यापर्यंत रोजच्या रोज पाठवत जाईन. 7 दिवस तुम्हाला असं वाटणार नाही की आता ह्याची दुसऱ्या दिवशी पूजा कशी करायची, तिसऱ्या दिवशी कशी करायची आणि 7व्या दिवशीसुद्धा पूजा कशी करायची, कसं नारळ काढायचं, धान्य कसं काढायचं, त्याच्यानंतर त्यातलं धान्य काय करायचं ह्याचासुद्धा एक तुम्हाला व्हिडिओ 7व्या दिवशी नक्कीच मिळेल.
त्याच्यानंतर बघा इथं अर्धी वाटी आपल्याला पाणी काढायचं आहे. अर्धी वाटी म्हणजे तुमचा नारळ जितका मोठा आहे किंवा नारळ हा पूर्ण पाण्यानं भरलेलाच असतो, तर आपल्याला एक मूठ धान्य त्याच्यामध्ये बसलं पाहिजे, इतकं पाणी आपल्याला काढायचं आहे. तर मी अर्ध्या वाटीच्या वरती पाणी काढलेलं आहे. वाटी मोठी आहे, एकदम लहान दिसत आहे. तर अर्ध्या वाटीच्या वरती मी पाणी काढलेलं आहे आणि नारळामध्ये पाणी भरपूर आहे. बघितलं मी थोडंसं बोट हे करून, तर भरपूर पाणी होतं. त्याच्यानंतर हे पाणी आता घरामधील कुणीही पिऊ शकता पाणी. त्याच्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, आता जे आपण डिश ठेवलेली आहे अशा प्रकारे आपल्याला छोटंसं होल पाडायचं आहे बरं का, सॉरी ते सांगायचं राहिलं. नारळ जो आहे तो नारळाच्या वरती आपल्याला छोटंसं होल पाडायचं आहे, कारण त्याच्यावरती आपला दिवा बसला पाहिजे. एकदम जर मोठं होल पाडला तर दिवा तुमच्याकडे लहान असेल तर दिवा तो आत जाण्याची शक्यता असते आणि आपले जे उपाय आहे तो काम करणार नाही. त्याच्यामुळं आपल्याला छोटंसं होल पाडायचं आहे. आणि आता बघा इथं ताटामध्ये मी सगळं तांदूळ टाकलेले आहेत, म्हणजे ओतून घेतलेले आहेत. नारळ बसतो का बघायचा अगोदर, परत तांदूळ लागणार आहेत का, जर लागत असतील तांदूळ तर परत आपल्याला घ्यायला लागतील. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्या नारळ जर बसत असेल तर तो काढायचा, परत हळदी कुंकू व्हायचं. फूल खाली ठेवल्यानंतर नारळ कलवणतोय, त्याच्यामुळं फूल मी नाहीही केलं, म्हणजे ठेवलेलं पण काढून घेतलं लगेच. तर असा नारळ जो आहे तो आपला एकदम व्यवस्थित बसला पाहिजे, एकदम छान बसला पाहिजे. आणि बघा नारळाची सुद्धा आता आपल्याला हळदी कुंकू लावून पूजा करून घ्यायची आहे. पुढच्या साईडला थोडं दोन बोटं लावायची आहेत, हळदी कुंकू लावायचं आणि पूजा करून घ्यायचं. आपल्याला वाटतं की आपण स्वतः आपल्याकडून चुका होतात, होत नाहीत असं नाही. आपण आपलं काय वाटतो, माझं काही चुकत नाही, माझं काहीच म्हणजे मी कोणाला काही बोलत नाही, पण काही बोललेलं किंवा आपल्या घरामध्ये सुद्धा आपण खूप रागाने एखादा शब्द बोलून जातो आणि पुढच्या माणसाचं मन दुखावलं जातं. आणि आपण स्वतःला बघा, आपण खूप शहाणे समजतो सगळेजणच, कोणच नाही की असं नाही, पण त्यावेळेससुद्धा मन दुखावलं जातं. आणि ज्यावेळेस हे मन दुखावलं जातं त्यावेळेस पुढच्या माणसाला खूप वाईट वाटतं, तर तो सुद्धा आपल्याला तळतळ करून काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करतो किंवा आतल्या आत तो घुसमटत राहतो. किंवा ज्यावेळेस आता बघा कुठं काही वाद झाला, कोणाची भांडणं झाली, तर ते म्हणतात की तुझ्या लेकराबाळाचं चांगलं होणार नाही. तर तसंसुद्धा आपल्या घराण्यात किंवा आपल्या पहिल्या अगोदरच्या पिढीमध्ये जर आपल्याला कुणी शिवीश्राप दिलेले असेल, कोणाचा आपल्याला जर तळतळाट लागलेला असेल तर तो सुद्धा नाहीसा होतो. तर जन्मांतरीची जी गरिबी आहे, जी शिवीश्राप आहे तो सुद्धा या उपायाने निघून जातो. तर इथं एका डिशमध्ये एक डिश घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये सगळं एक एक चमचा तुम्हाला घालायचं आहे. जे साहित्य आपण 9 धान्य घेतलेलं आहे ते सगळं धान्य तुम्हाला एक एक चमचा एका डिशमध्ये घालायचं आहे. म्हणजे मोजून घ्यायचं आहे एक एक चमचा, कोणतं जास्त नको व्हायला किंवा कोणतं कमी नको व्हायला.
आणि हे सगळं ज्यावेळेस तुम्ही घेचाल त्यावेळेस तुम्हाला ते सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. पानाला सुद्धा हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. 2 पानं घ्यायचे आहेत आपल्याला, ते पण देठाची घ्यायची आहेत, देठ असायलाच पाहिजे, बिगर देठाचे पानं घेऊ नका. थोडीसुद्धा चूक आपल्याकडून जर झाली तर हा उपाय काम करणार नाही, कारण इतका पॉवरफुल उपाय आहे. तर त्याच्यानंतर त्यालासुद्धा हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. आणि हे धान्य जे आहे ते मोजून तुम्ही एक एक चमचा घ्या, अगदी चमचा छोटा असेल मोठा असेल, तुम्ही नारळ कशा आणणार आहात त्याप्रमाणे तुम्ही साहित्यसुद्धा घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर सगळं धान्य जे आहे ते असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा एक मूठ बरोबर हे धान्य होतं. तर एक मूठ झाल्यानंतर आता हे सगळं असं मिक्स करून घेतल्यानंतर आपण जो नारळाला होल पाडलेला आहे त्या होलमधून आपल्याला हे धान्य टाकायचं आहे. आणि धान्य टाकत असताना ओम कुलदेवताये नमः, ओम कुलदैवताये नमः असं आपल्याला जप करत करत हे धान्य टाकायचं आहे. आणि सगळं धान्य एकदम न सांडता खाली हळूवारपणे टाका. आणि जरी खाली सांडलं तरी थोडंसं सगळं परत आपल्याला ते निवड घ्यायचं आहे वेचून आणि त्याच्यामध्येच टाकायचं आहे. कारण जे मोठे मोठे होते जे हरभरे मका ते लवकर पडत नव्हते, त्याच्यामुळं थोडंसं वेळ लागला तरी चालेल, पण व्यवस्थित थोडं थोडं धान्य करून आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे, खाली सांडायचं नाही. आणि जरी खाली सांडलं किंवा पडलं खाली आपल्याकडून तर ते सगळं परत उचलून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्येच टाकायचं आहे. तर बघा पूर्ण धान्य टाकून झाल्यानंतर नारळामध्ये आणखीन भरपूर जागा शिल्लक आहे, पण उगवायला पण त्याला जागा पाहिजे, त्याच्यामुळं थोडंसं कमीच धान्य आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. तर हे ते टाकल्यानंतर त्याच्यावरती जे आपण हळदी कुंकू लावलेले पानं आहेत ते पानं आपल्याला ठेवून द्यायचे आहेत. आणि त्याचं जे दांडा आहे ते आपल्याला उत्तर दिशेला पूर्व दिशेला करायचा आहे, सॉरी पूर्व दिशेला त्याचा जो दांडा आहे तो आपल्याला करायचा आहे, कारण दिव्याची वातसुद्धा आपल्याला पूर्व दिशेलाच करायची आहे. तुमच्याकडे जिथं जागा असेल त्या साईडला तुम्ही ही पूजा मांडू शकता, पण वात मात्र पूर्व दिशेलाच करायची आहे. तर हे बघा ते 7 पंते आपल्याला अगोदरच घेऊन यायचे आहेत, त्यातली एक पंती त्याच्यामध्ये तूप टाकून अशा प्रकारे लावून घ्यायची आहे. आणि सगळं लावल्यानंतर आपल्या हा नारळ जो आहे त्या नारळाच्या पुढं म्हणजे आपण जिथं वात लावलोय त्याच्या पुढच्या साईडला आपल्याला आपल्या कुलदेवीचा फोटो मूर्ती ठेवायची आहे. ते जर नसेल तुमच्याकडं किंवा फोटो नसेल तर तुम्ही लक्ष्मी देवीचा सुद्धा फोटो ठेवू शकता, महालक्ष्मीचा फोटो ठेवू शकता, किंवा तुमच्याकडे जो कुठला सत्यनारायणचा असेल फोटो ते ठेवू शकता, किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांचा असेल तर ते सुद्धा तुम्ही फोटो इथं ठेवू शकता. तर सगळी पूजा आपली नारळाची ज्यावेळेस होईल त्यावेळेसच आपल्याला पुढं फोटो ठेवायचा आहे. तर माझ्याकडे धनाचा वर्षाव करणारा महालक्ष्मीचा देवीचा फोटो आहे, कारण मूर्ती आपण रोजच्या रोज आपल्याला पूजा करायची असते आपल्या कुलदेवीची. मग इथलं एकदा ठेवलेली वस्तू आपल्याला उचलायची नाही आहे, त्याच्यामुळं मी मूर्ती नाही ठेवली.
तर मी फोटो घेणार आहे. धनाचा वर्षाव करणारा महालक्ष्मी मातेचा फोटो आहे. तर फोटो आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे, थोडंसं गोमूत्र आणि गुलाबजल टाकून आपल्याला फोटो पुसून घेऊन त्याच्यानंतर आपल्याला वरती हळदी कुंकू लावायचं आहे. लक्ष्मी मातेला सुद्धा फूल व्हायचं आहे. ही सगळं झाल्यानंतर आपल्याला फोटो किंवा मूर्ती ठेवायची आहे आणि सगळी विधिवत मातेची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. ज्यावेळेस सगळी पूजा तुमची पूर्ण होईल त्यावेळेस तुम्हाला तुमच्या मनामध्ये असेल ते तुम्हाला बोलायचं आहे की माझ्या घरातील जी इडापिडा आहे, दरिद्र देवी आहे ती निघून जावते. लक्ष्मी माते तू अखंड निरंतर घरामध्ये माझ्या वास करावा, माझ्या घराचं रक्षण करावं, माझ्या घरामध्ये सदैव सुख समाधान शांती नांदावी, आरोग्यदायी माझं घर असावं, असे आपल्याला म्हणजे जितकं तुम्हाला बोलता येईल तितकं तुम्हाला अगोदर बोलायचं आहे. आणि ती बोलल्यानंतर तुम्हाला तिथं काहीतरी प्रसाद ठेवायचा आहे. जर फळ असेल तुमच्याकडं तर फळ ठेवू शकता, ड्रायफ्रूट असतील तर ड्रायफ्रूटसुद्धा ठेवू शकता, किंवा जर नसेल तुमच्याकडं अगदी खडीसाखर असेल तर तीसुद्धा ठेवू शकता. खडीसाखरसुद्धा जर तुमच्याकडं नसेल तर तुम्ही एका वाटीमध्ये साखरसुद्धा ठेवू शकता. तर साखर आणि पानं घ्यायची, परत त्यालासुद्धा दोन पहिल्या दिवशीचे करायचं आहे. दोन पानं घ्यायची, त्या पानावरती थोडे अक्षदा टाकायचे आहेत आणि त्याच्यानंतर तुम्हाला वरती हा नैवेद्याची वाटी ठेवायची आहे. तर दिवा चालू केल्यानंतर नैवेद्य दाखवल्यानंतर तुम्ही परत एकदा तुमच्या मनामध्ये जे जे काय असेल ते तुम्हाला सगळं बोलायचं आहे. कुलदेवीचा मंत्र जप करायचा आहे, कुलदेवीला स्मरण करायचं आहे, किंवा स्वामी समर्थ महाराजांचं तुम्ही जर करत असाल स्वामी समर्थ महाराजांचं शक्यतो कुलदेवीचंच करायचं आहे. जर नसेल तुम्हाला जमत तर मग स्वामी समर्थ महाराजांचं सुद्धा तुम्ही केलं तरीसुद्धा चालते. तर हे बघा इथं असे पानं आता मी घेतलेले आहेत आणि फळं नव्हती त्याच्यामुळे मी ड्रायफ्रूटचं नैवेद्य घेतलेलं आहे. तर या आपल्याला पानावर सुद्धा चौकोन काढून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला प्रसादाच्या वाट्या ठेवायचा आहेत आणि प्रसाद दाखवायचा आहे. एक वाटी जी आहे ती अष्टलक्ष्मी दिवा आपण चालू लावलेला आहे त्यांच्यासाठी एक प्रसाद आहे आणि जो नारळाची आपण पूजा केलेली आहे त्यांच्यासाठी एक प्रसाद आहे. अशा दोन वाट्या मी इथं मांडलेल्या आहेत. त्याच्यानंतर फूल वाहून घ्यायचं आहे आणि जे तुमच्या मनामध्ये असेल ते तुम्हाला बोलायचे आहे. ह्या उपायाने तुमचे जन्मांजन्मांतरीची गरिबी दूर होऊन तुमच्या घरामध्ये सुख शांती सौख्य नांदेल. तुमचं व्यवसाय असेल तर व्यवसायामध्ये प्रगती करण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. मुलांच्या शिक्षणासाठी मुलांचं शिक्षण चांगलं व्हावं, त्यांच्या शिक्षणामध्ये प्रगती व्हावी, त्यांना नोकऱ्या चांगल्या मिळाव्यात त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे. किंवा तुमचं स्वतःचं घर नसेल तर तुमचं स्वतःचं घर होण्यासाठी सुद्धा तुम्हाला ही प्रार्थना करायची आहे.
जे जे तुम्हाला बोलायचं असेल ते सगळं तुम्ही इथं बोलू शकता. म्हणजे हात जोडून बोलायचं आहे, प्रार्थना करायची आहे, तुमच्या मनातून तुमच्या देवीला हाक मारायची आहे. असा हा खूप पॉवरफुल उपाय आहे. तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. आणि थोडासा कापूर त्याच्यामध्ये आणि दालचिनीची पावडर टाकायला विसरू नका. तर हा उपाय केल्यानंतर तुम्हाला जसा जसा रिझल्ट मिळेल तसं कमेंट करून नक्की सांगा. आणि ज्या वेळेस ह्याच्यातलं धान्य काय करायचं आहे काय नाही तुम्हाला आत्ताच प्रश्न पडलेला असेल तर त्याचा सेपरेट व्हिडिओ तुम्हाला बनवून दाखवते मी कसं काय करायचं शेवटच्या दिवशी, कारण हे 7 दिवस आपल्याला उचलायचं नाही, दिवा मात्र नवीन लावायचा. श्री.